swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण पूजन धन्वंतरीचं याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विन कृष्ण त्रयोदशी हा दिवस प्रामुख्याने धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जात असला तरी तो धन्वंतरी जयंती म्हणूनही ओळखला जातो. समुद्र मंथनातून जी 14 रत्ने प्रकट झाली त्यातलं एक रत्न म्हणजे भगवान धन्वंतरी. भूतलावरच्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्य रक्षणासाठी भगवान धन्वंतरी प्रगट झाले. धन्वंतरी हे विष्णूचे अवतार मानले जातात. कामधेनू ही समुद्र मंथनातून प्रगट झाली. तिच्या पूजनाचा दिवस म्हणजे वसुबारस. त्याच्या दुसऱ्या दिवशी धन्वंतरी जयंती साजरी केली जाते. गेल्या काही दशकांपासून आरोग्य हेच धन असं लोकांच्या मनावर बिंबले आहे. धन म्हणजे आरोग्य हा विचार हजारो वर्षांपूर्वी सांगितला गेला. धनाची उपासना धनत्रयोदशीच्या दिवशी आरोग्याची देवता, भूतलावरचे पहिले चिकित्सक भगवान धन्वंतरी यांची असते. या दिवशी सर्व चिकित्सक वैद्यगण धन्वंतरीची पूजा तर करतात, तर सामान्यजन धन्वंतरीकडे आरोग्यसंपन्न आयुष्याची प्रार्थना करतात. उत्तम चिकित्सा करता येण्यासाठी समस्त वैद्य त्यांच्याकडे आशीर्वाद मागतात. धन्वंतरी आपल्या हातात 4 आयुध घेऊन अवतरते. त्यांच्या एका हातात शंख आहे. या शंखनादाने आसमंतातल्या हानिकारक गोष्टी दूर होतात. दुसऱ्या हातातले सुदर्शन चक्र हे शल्यचिकित्सेचे प्रतीक आहे. तिसऱ्या हातात जलोका आहे. जलोका म्हणजे जळू हे अशुद्ध रक्त शोषून घेते व आरोग्य देते. धन्वंतरीच्या चौथ्या हातात अमृत कलश असून तो औषधाचे प्रतीक आहे. भूतलावरच्या सर्व व्याधींचा विनाश करून पृथ्वीला आरोग्य देण्यासाठी धन्वंतरी अवतरले. तो दिवस धनत्रयोदशीचा. धन्वंतरी जयंतीला केल्या जाणाऱ्या पूजेच्या प्रसादामध्ये दुधाचा समावेश असतो. शरीर व मनाच्या सात्विक गुणांची वाढ करणाऱ्या आणि धातूची झीज भरून काढणारी द्रव्य दुधात घालून तो नैवेद्य धन्वंतरीला दाखवला जातो. धन्वंतरीला क्षीर तिलावण या धातूच्या प्रकारचा नैवेद्य दाखवण्याचीही प्रथा काही ठिकाणी आहे. या पदार्थांमध्ये खवा, साळीच्या लाह्या, बत्ताशे, वेलची, चारोळी, सुंठ व किंचित मिरी दुधामध्ये टाकून ते मिश्रण एकजीव केले जाते. आवश्यकतेनुसार थोडा वेळ ते गरम केले जाते. हा नैवेद्य धन्वंतरीला दाखवला जातो. धन्वंतरी जयंतीला अनेक कुटुंबांमध्ये लक्ष्मीपूजनाचीही प्रथा आहे. या दिवशी शरीर व धन अशा दोघांचीही उपासना केली जाते. दिवाळी हा सण थंडीच्या दिवसात येतो.
थंडी ही भूक वाढवणारी, शरीर बलवान करणारी, धातू वाढवून पुढील ऋतूमधल्या बदलांवर देखील प्रतिबंध करणारी. या ऋतूत केवळ दूध व साखरेचे पदार्थ खावेत. हे दुधाचे पदार्थ गोड, सुगंधी, तृप्तिदायक असल्याने दीपावलीसाठी विशेष ठरतात. निष्पंद नामक पदार्थ वात पित्त कमी करणारा, हृदयाला हितकर ठरणारा आहे. निष्पंदची चव साधारण शिऱ्यासारखी असते, परंतु चवीला तो अत्यंत वेगळा रुची आणणारा व इतर पदार्थांपेक्षा वेगळा आहे. हा पदार्थ शरीर व मनाचे तर्पण करणारा, धातू वाढवणारा, भूक वाढवणारा, शरीर स्निग्ध करणारा आहे. वृद्धांसाठी तो अत्यंत लाभप्रद ठरू शकतो. आज शनिवार 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि धन्वंतरी पूजन आहे. या दिवशी यमराजाला प्रसन्न करून घेण्यासाठी दीपदान करण्याची प्रथा आहे. घराच्या दरवाजाबाहेर रांगोळी काढतात, आकाशकंदील लावतात, घर आणि परिसरात उंच जागी तेलाचे दिवे लावतात. या दिवशी उपवास करून श्री गणेश, विष्णू, लक्ष्मी, कुबेर, योगिनी, नाग आणि द्रव्यनिधी या देवतांचे पूजन करतात. देवापाशी अखंड दीप लावतात. दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी गरीब गरजूंना दीप, गोड पदार्थ, वस्त्र, धन इत्यादी गोष्टी दान कराव्यात आणि परोपकार करावा असं सांगण्यात आले आहे. गरिबांनाही दिवाळीचा सण साजरा करता यावा त्यामागचा विचार आहे. संस्थेला दिलेली मदत गरीब गरजूपर्यंत पोहोचत नाही अशी अनेकांची तक्रार असते. त्यात तथ्यही आहे. पण आपल्याकडे घरकामाला येणाऱ्या मदतनीसांना मदत करता येईल. वाढत्या महागाईमुळे त्रस्त झालेल्यांना तरी आपल्याकडून मदत दिली जावी. दीपदानामागचा खरा उद्देश तोच आहे. दान म्हणजे डोनेशन नव्हे. डोनेशन देताना कोणी डोनेशन दिले आणि काय डोनेशन दिले हे जाहीर करण्यात येते. परंतु दान हे गुप्त ठेवायचे असते. एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हाताला कळू नये असे म्हणतात. भारतीय संस्कृतीमध्ये दानाला विशेष महत्त्व आहे. दीपावलीचा सण गरिबांनीही साजरा करता यावा हा धनत्रयोदशीच्या दिवशी दीपदान करण्यामागचा हेतू आहे.